प्रथमतः मी स्वागत करतो आणि अभिवादन करतो की आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर आपण सर्व पत्रकार परिषद घेतो आहे. तर wardha जिल्ह्यामध्ये आपण पाहताय जवळपास 315 ग्रामपंचायतीवरती प्रशासक नेमणुकीचं काम सुरू होतं आणि प्रशासक 301 ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्यात आले होते, परंतु शासनाची निवडणुका घेण्याची भूमिका कुठे आम्हाला दिसली नाही. त्यामुळे 6 आणि 7 तारखेला आम्ही कोर्टाला पिटिशन दाखल केलं. माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे या खंडपीठासमोर पिटिशन दाखल झाल्यानंतर जवळपास 17 तारखेला माननीय न्यायालयाने आम्हाला निर्णय दिला की सध्याची जी परिस्थिती आपण पाहत होतो आहोत की विस्तार अधिकारी हा प्रशासक असावा आणि एका पंचायत समितीला फक्त 4 विस्तार अधिकारी आहे. आणि wardha जिल्ह्याची जर सिच्युएशन पाहिली, परिस्थिती पाहता आपण असं पाहतो आहे की एका जिल्ह्यामध्ये, एका तालुक्यामध्ये जवळपास 50 ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. 50 ते 45 ते 50च्या या दरम्यान ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहे आणि 50 ग्रामपंचायतीवर 4 प्रशासक नेमणे ही कदाचित शक्य बाब नाही. आणि त्यामुळे जो गावगाड्यावर परिणाम होतो, गावाच्या विकासावर परिणाम होतो, यासाठी सर्व सरपंचांनी ठरवलं आणि संघटनेने ठरवलं की आपण न्यायालयाला दाद मागायची आणि जोपर्यंत शासन निवडणुका घेणार नाही तोपर्यंत त्या जी कमिटी रुलिंग कमिटी आहे त्याच कमिटीला आपण वेळ दिला पाहिजे आणि गावाचा कारभार तीच कमिटी चालू ठेवेल. आम्ही कोर्टाच्या मार्फत शासनाला विनंती केली आणि निवडणूक आयोगाला विनंती केली, एक तर कमिटीला रुलिंग करा, नाही तर तुम्ही निवडणुका घ्या. निवडणुका घेण्याची कुठलीही परिस्थिती आता सध्या दिसत नाही. त्यामुळे माननीय न्यायालयाने थोडासा रिलीफ दिला की जवळपास आता ज्या कमिटी आहे त्याच कमिट्या रिलीज राहील आणि अशा पद्धतीचं निवेदन आज माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद wardha यांना सुद्धा आम्ही दिलं आहे की प्रशासक नेमणुकीचा जो 11 तारखेपासून एक प्रोग्राम चालू होता तो आपण थांबवला पाहिजे आणि जी रुलिंग कमिटी आहे ग्रामपंचायतच्या त्यांनाच आपण रुलिंग कमिटी म्हणून न्यायालयाच्या पुढच्या आदेशापर्यंत आपण चालू ठेवावं, एवढी विनंती आम्ही.